आपण सगळेजण घरामध्ये चपाती बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा किंवा मैद्याचा वापर करत असतो, पण तुम्हाला माहिती आहे का गव्हाचं पीठ शरीरासाठी जास्त हेल्दी आहे की मैदा जास्त हेल्दी आहे? हे दोन्ही पदार्थ जे आहेत ते गव्हापासूनच बनवले जातात, पण त्यांच्यामध्ये जी बनवण्याची प्रोसेस आहे ती खूप वेगळी असते आणि त्याच्यावरच त्यांचे हेल्थ बेनिफिट्स डिपेंड असतात. गव्हाचं पीठ बनवताना काय होतं की गहू हे अख्खे सालासकट दळले जातात आणि त्याच्यापासून गव्हाचं पीठ बनवलं जातं. त्याच्यामुळे काय होतं की गव्हाच्या सालामध्ये मोठ्या प्रमाणावर जो फायबर असतो, जे अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन ई यांसारखे जे व्हिटॅमिन्स असतात ते त्या पूर्णपणे पिठामध्ये येतात आणि ते पूर्ण हेल्थ बेनिफिट्स त्या पिठाचे आपल्या शरीराला मिळत असतात. या उलट जेव्हा मैदा बनवलं जातं तेव्हा काय होतं की मैद्याची जी सालं असतात, जी टरफलं असतात ती गव्हाची काढली जातात व तो दळून मैदा बनवला जातो. आतील जो सफेद भाग आहे तो एवढाच मैद्यामध्ये येतो. त्याची टरफलं काढल्यामुळे त्याच्यातील जे व्हिटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स, फायबर आहेत यांचे हे नष्ट होतात. त्याचबरोबर मैदा बनवण्यासाठी त्याला एक सफेदपणा येण्यासाठी, एक व्हाईट कलरची चकाकी येण्यासाठी त्याच्यामध्ये ब्लिचिंग एजंट्स ॲड केले जातात. त्यामुळे मैद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्बोहायड्रेट्स आणि थोड्या प्रमाणात प्रोटीन एवढं शिल्लक राहतं. जेव्हा बऱ्याच रिसर्च असं दाखवतात किंवा बऱ्याच ज्या रिसर्च झाल्या आहेत त्याच्यामुळे असं दिसून आलेलं आहे की गव्हाचे जे पदार्थ आहेत किंवा गव्हाचं पीठ हे शरीरामध्ये इन्फ्लामेशन कमी करतं. त्याच्यामुळे जे कार्डियाक डिसिजेस, हार्ट डिसिजेस असतात, त्याचबरोबर डायबेटीस ज्यालाच मधुमेह असं म्हणतात आणि जे कॉन्स्टिपेशनसारखे प्रॉब्लेम आहेत ते कमी होतात, कारण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फा फायबर असतो. आणि या उलट काय होतं, मैद्यामध्ये जो फायबर व अँटीऑक्सिडंट्स नसतात त्याच्यामुळे मैद्यामुळे पोटाचे आजार, हार्ट डिसीजची रिस्क वाढते, डायबिटीसची रिस्क वाढते, त्याचबरोबर मैद्यामुळे कॉन्स्टिपेशन असे बरेच आजार होतात. तर ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की गव्हाचं पीठ हे मैद्यापेक्षा कितीतरी पटींनी हेल्दी आहे. तर आजपासून तुम्हीच ठरवायचं आहे की चपाती बनवण्यासाठी किंवा घरामध्ये वेगवेगळे जे तळणीचे पदार्थ बनवले जातात त्या पदार्थांसाठी गव्हाचं पीठ वापरणं योग्य आहे की मैदा योग्य आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.